जागतिक आरोग्य दिनानिमित्त येणेगूर प्राथमिक आरोग्य केंद्र आणि तुगाव उपकेंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने योग सत्राचे योग शिक्षक स्वप्नील सुतार, येणेगूर पी एच सी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले होते. आरोग्यविषयक जनजागृतीसाठी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी योगाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋतुजा साळुंखे व डॉक्टर लक्ष्मण कुंडले यांची उपस्थिती होती. त्यांनी जागतिक आरोग्य दिनाचे महत्त्व सांगत नियमित योग साधनेचे फायदे पटवून दिले. येणेगूर पी एच सी व तुगाव उपकेंद्राच्या कर्मचाऱ्यांनीही या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आरोग्य संवर्धनाच्या दिशेने सकारात्मक पाऊल उचलले. यावेळी योग शिक्षक स्वप्नील सुतार यांनी धावपळीचे जीवनशैलीमुळे आजच्या युगात आरोग्याकडे होणाऱ्या दुर्लक्षाबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी उपस्थितांना सांगितले की मानव केवळ आर्थिक उन्नतीसाठी धावत असताना स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे. योग केल्याने शरीरासोबतच मनालाही शांती लाभते, त्वचेला तजेला येतो आणि वजन नियंत्रणात राहते. योगासने कोणत्याही वयोगटातील व्यक्ती करू शकतात, मात्र ती शरीराच्या क्षमतेनुसार निवडावी. योग हे केवळ तात्पुरते नव्हे तर दीर्घकालीन फायदे देणारे साधन आहे. शारीरिक आरोग्यासोबत मानसिक आरोग्यही तितकेच महत्त्वाचे आहे. योगामधील आसने, प्राणायाम व ध्यानधारणा या सर्व गोष्टी एकत्रितपणे आरोग्य सुधारण्यास उपयुक्त ठरतात. सूर्यनमस्कार, कपालभाती आणि प्राणायाम यांच्या नियमित सरावामुळे वजन घटते, ताणतणाव कमी होतो व रोगप्रतिकार शक्ती वाढते, असे यावेळी त्यांनी सांगितले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.